नमस्कार मित्रांनो, क्वालिटी बघा, क्वालिटी एकच नंबर क्वालिटी घेऊन विजूभाऊ वेळे चाळीसगावला येणार आहेत नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजेच रविवारी. मित्रांनो, दोन तीन दिवस अगोदरच तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवतोय. का तर का असं, कारण की मित्रांनो क्वालिटी एकच नंबर खरेदी केलेली विजूभाऊ वेळे यांनी, जबरदस्त क्वालिटी खरेदी केलेली. ते व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. टोटल पंच्याहत्तर काठेवाडी शेळींचं माप विजूभाऊ वेळे यांनी गुजरातमध्ये खरेदी केलेलं आहे टॉप क्वालिटीमध्ये. मित्रांनो, जवळपास पंधरा दिवसापासून विजूभाऊ वेळे गुजरातमध्ये शेळ्या खरेदी करत आहेत. एक गाडी त्यांनी अगोदर पाठवली, ती एक गाडी पाठवल्यानंतर परत विजूभाऊ तिकडे गुजरातमध्येच होते. आता पुन्हा दुसरी गाडी मित्रांनो त्यांची चाळीसगावमध्ये येणार आहे. विजूभाऊ वेळे यांच्या दर आठवड्याला दोन गाड्या असतात, पण मित्रांनो पावसामुळे तिकडे पण एवढा पाऊस होता जबरदस्त. सगळं दाखवतो, तुम्ही क्वालिटी बघत चला, मी बाकी जे सांगतो त्याच्याकडे पण लक्ष तुम्ही देत चला. तर मित्रांनो पाऊस एवढा होता त्याच्यामुळे चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळ्यांच्या गाड्या या थोड्या थांबलेल्या आहेत फक्त पावसामुळे. मला बरेच कमेंट येत आहे, बरेच फोन येत आहे की आकाश भाऊ काठेवाडी शेळींचे व्हिडिओ का येत नाही आहेत. तर मित्रांनो त्याला कारण फक्त ना फक्त हा अतिवृष्टीचा पाऊस जो सगळीकडे नुकसान करत आहे. क्वालिटी बघा मित्रांनो, एवढा नुकसानच्या पावसामध्ये देखील विजूभाऊ वेळे यांनी जबरदस्त क्वालिटी पंधरा दिवस घेतलेले खरेदीसाठी, पण क्वालिटी एकच नंबर खरेदी केलेली आहे. विथ केस कटिंग केलेले आहे, केस कटिंग केलेल्या शेळ्या आहेत, चमक आलेल्या शेळ्या आहेत. आता तुम्हाला केस कटिंग करायची गरज नाही. टोटल पंच्याहत्तर शेळ्या आहेत. पंच्याहत्तर पैकी मित्रांनो तुम्हाला पंचेचाळीस शेळी गाभणी, तीस शेळ्या जनलेल्या आणि त्यांच्या खाली तुम्हाला दोन दोन पिल्ले पण बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो लवकरात लवकर शेळ्या खरेदी करण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. विजूभाऊ वेळे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, संदीप वेळे यांचा देखील मोबाईल नंबर दिलेला आहे. तोली शेळ्या बघा मित्रांनो, तुम्ही दुधाच्या पण शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे. शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा आणि काळं सोनं मित्रांनो तुम्हाला घ्यायला लवकरात लवकर चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहे. दोन तीन दिवस अगोदर मित्रांनो तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय, म्हणजे तुमचा पैशाचा जोही मॅनेजमेंट असेल तो तुम्ही दोन तीन दिवसामध्ये करून घ्या. कारण की मला देखील कमेंट आला होता की आकाश भाऊ जर काठेवाडी शेळींची गाडी येत असेल विजूभाऊची तर मला दोन दिवस अगोदर कळवा. तर दादा तुम्हालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला दोन दिवस अगोदर कळवतोय की विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी रविवारी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये सकाळी सकाळी सहा सात वाजेपर्यंत चाळीसगावमध्ये असणार आहे. तर शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. मित्रांनो माल हा पूर्णपणे रेडी आहे, लोकल देखील झालेली आहे, लोकलचा पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. फक्त आयसर जी ज्यांची गाडी आहे मोठी गाडी, ती कुठं बाहेर ट्रिपवरती गेलेली आहे, ती गाडी येईपर्यंत मित्रांनो यांना माल लोड करता येणार नाही. क्वालिटी बघा, डबल हड्डी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत, फुल क्वालिटीच्या शेळ्या, जबरदस्त क्वालिटीमध्ये शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. खाली काशी बघा, एकदम घागरी लागलेला आहे मित्रांनो. घागरी पाचच्या मोटर जिला म्हणता का, पाचची मोटर म्हणजे मित्रांनो पाच लिटर दूध नाही म्हणतो बरं मी, पाचची मोटर म्हणजे अशी मोटर असते का आपली इंचीची, पाच इंचीची ती मोटर म्हणतो. बरेच जण म्हणते पाच लिटर दूध देईल का असं, तो विषय नाही मित्रांनो. क्वालिटी पाहून दूध तिचं ऑटोमॅटिक निघणार आहे, तुम्हाला क्वालिटी पाहायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
हे बघा, जेवढ्या पण तुम्ही शेळ्या पाहताय सगळ्या केस कातरलेल्या आणि चमक आलेल्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघा तुम्ही एकदा खाली घागरी बघा कशी लागल्या, काशी एकच नंबर लागलेला आहे मित्रांनो, जबरदस्त काशी लागलेला आहे, उंच पूर्ण माप, लांब माप. मित्रांनो खरेदीच्या बाबतीमध्ये विजूभाऊ म्हटल्यावर नादच खुळा आहे मित्रांनो, एकच नंबर खरेदी विजूभाऊ यांची नेहमीच असते. तुम्ही नेहमीच क्वालिटी पाहत असतात, कारण की विजूभाऊ मित्रांनो एक जंगलचा नाही तर जवळपास दोन चार जंगल फिरत असतात आजूबाजूच्या परिसरातून विजूभाऊ वेळे खरेदी करत असतात. जसं की जुनागड असेल, त्याच्यानंतर अमरेली असेल, त्याच्यानंतर बोटाद असेल, अजून जंगल आहेत त्या जंगलामध्ये फिरून विजूभाऊ खरे-, खरेदी वगैरे करत असतात. विजूभाऊच्या आपण मुलाखती देखील घेतलेल्या आहेत. तर टोटल पंच्याहत्तर शेळी, पंच्याहत्तर पैकी पंचेचाळीस शेळी गाभण, तीस शेळी जनलेली, तीस शेळींखाली तुम्हाला पिल्लं पाहायला भेटणार आहे. तर गाडी ही रविवारी येणार आहे. तुमचे कोणी जोडीदार असतील, मित्र असतील, त्यांना काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर त्यांच्यापर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना मित्रांनो ही क्वालिटी घ्यायला भेटेल. हे बघा क्वालिटी, हे बघा मित्रांनो माप, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. पूर्ण शेळ्या तुम्हाला दाखवत आहे. पोटाचा घेर बघा शेळीचा मित्रांनो, या शेळीचं वजन चाळीस ते पन्नास किलो मित्रांनो शेळीचं वजन असतं, जबरदस्त क्वालिटीमध्ये. हे आपण बघा शेळ्या बघा, खाली काशी बघा मित्रांनो, एकदम गड्डे साफसुथरे गड्डे, एक सारखे सड पारंब्या, वाकडा तिकडा नाही मित्रांनो, सड फेल नाही, क्वालिटीज मित्रांनो. एवढे दिवस थांबले ना विजूभाऊ तर क्वालिटीज तुमच्यापर्यंत आणणार आहे. तर क्वालिटी घेण्यासाठी विजूभाऊला कॉन्टॅक्ट करा लगेच. संदीप भाऊ विजूभाऊ यांचा नंबर आहे, तुम्ही लगेच संपर्क साधा. किमतीविषयी मित्रांनो तुम्हाला विजूभाऊ फोनवर सांगतील की ह्या गाडीमध्ये काय किमती असतील. असं विचारायचं की नऊ तारखेची गाडी येते, या गाडीत काय किमती असतील. बघा हे लोकल चालू आहे, ह्या लोकल करून सगळ्या शेळ्या एका जागेवर जमा केलेल्या आहेत. फक्त जी मोठी आयसर असते ती आयसर कुठे बाहेर गेलेली ट्रिपवरती, ती आयसर येईपर्यंत गाडी भरणार नाही, म्हणून गाडी ही रविवारी परत लेट झालेली आहे. आता एवढे दिवस शेळ्या त्यांना तिथं, अ, चारायच्या आहेत, ठेवायच्या आहेत आणि विजूभाऊचा देखील खर्च तेवढ्या गोष्टी वाढणार आहे. मित्रांनो पंधरा दिवसापासून विजूभाऊ तिकडे आहेत. पाऊस एवढा चालू आहे की पावसामुळे ना इकडे येता येते ना बाहेर शेळ्या खरेदी करायला जाता येते, त्याच्यामुळे मित्रांनो शंभर टक्के खर्च वाढतो. आणि सगळ्यात अगोदर क्वालिटी एक नंबर आहे ना, तर मित्रांनो दाम तर शंभर टक्के द्यावा लागणार आहे. क्वालिटीला नो कॉम्प्रोमाइज मित्रांनो, किमतीमध्ये कॉम्प्रोमाइज होऊन जाईल पण क्वालिटी एकच नंबर आहे. तर क्वालिटी घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा मित्रांनो. पैसा येतो जातो पण ही क्वालिटी बघा, ही क्वालिटी आणण्यासाठी खूप टाइम लागतो. बघा जंगलात फिरून फिरून खाणीमधून हिरा काढावा लागतो मित्रांनो. जबरदस्त क्वालिटी विजू भोवडे यांनी खरेदी केलेली. लोकल करताना देखील मित्रांनो माणूस मागे असतो, एक माणूस मागे असतो लोकल करताना देखील. बघा क्वालिटी, केस कातरले आहेत, नवीन चमक आलेली शेळींवरती, लिखा पिसवा जे असती गोचीड त्याच्यापासून, अ, शेळींचा सुट छुटकारा जो असतो तो झालेला आहे. शेळ्या त्याच्यापासून मुक्त झालेल्या आहेत, कारण की केस कातरले म्हणजे सगळ्या गोष्टी हे झाल्या, नील झाल्या, टेन्शन नाही. नवीन चमक आलेली आहे शेळींवरती, नवीन कपडा तुम्हाला दिसतोय शेळींवरती. काशी बघा तुम्ही एक नंबर आहे, सडपारंब्या एक सारख्या आहेत, साफसुथऱ्या काशी आहेत. काशी चेक करून तुम्ही घेऊ शकता. गाभण शेळी असेल तरच तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला गाभण घ्यायची असेल गाभण घ्या, गाभण शेळीचं चीक काढा, चीक काढून बघा. जनलेली शेळीचं दूध काढा, दोघी सडामध्ये बरोबर येतं का ते पण बघा मित्रांनो, हे ना. जर तुम्हाला अनुभव नसेल शेळींचा तर एखादी अनुभवी व्यक्ती आणा, दलाल नका आणा, फक्त अनुभवी व्यक्ती आणा. हा, सांगताना रोख रोख बोल नाही, अं, दलाल नका आणा, अनुभवी व्यक्ती आणा. तुम्ही काही काही वेळेस ज्या माणसाला आणता का, तो माणूस कुठंच व्यापाऱ्यासोबत कॉम्प्रोमाइज करून घेतो की आम्ही तुम्हाला असं असं देऊ, तसं तसं देऊ. तर व्यापारी स्वतः सांगतात की दलालांपासून सावध राहा, तुम्ही डायरेक्ट आमच्यापर्यंत स्वतः या, तुमचा दोन पैशाचा फायदा शंभर टक्के होईल. त्यासाठी तुम्हाला सांगणार, फक्त अनुभवी व्यक्ती आणा. जो कोणी आजोबा असेल ज्यांना शेळी समजते अशा आजोबांना आणा, है ना. व्यापारी थोडं आणायचं टाळा, जे व्यापारी असतात, जे दलाल असतात, ज्यांना ती लँग्वेज समजते अशा व्यक्तींपासून थोडं सावध राहा. तर धन्यवाद मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, लवकरात लवकर संपर्क साधा.